नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आपण पितृपक्षात रोज संध्याकाळी कोणत्या ठिकाणी दिवा लावावा हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पितृदोष असेल तर तो को टाळण्यासाठी कोणकोणते उपाय आहेत ते मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तसेच पितृपक्षात आपण काय काय करू शकतो, कोणतं शुभ कार्य करावं, कोणतं कामे करू नयेत हे ती हेही त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अजूनही तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ नक्की पहा आणि तो व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तसेच हाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हाही व्हिडिओ आवडल्यास चॅनलला माझ्या सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि त्याबरोबर कमेंट करायलाही विस विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया ह्या एका नवीन व्हिडिओला. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यात दिवा लावणे शुभ मानलं जातं. अनेक घरांमध्ये सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा लावला जातो. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वास करते असं मानतात. पितृपक्षात याचे महत्त्व अधिक वाढते. पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावावा. पण पितरांना प्रसन्न करण्यासाठी कोणकोणते उपाय आपण करू शकतो हे ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर एक आहे दक्षिण दिशा. हिंदू घरांमध्ये सकाळी संध्याकाळी देवपूजा करताना दिवे लावतात. तसेच वास्तूनुसार दिवा लावणे शुभ मानलं जातं. पण पितृपक्षात रोज दिवा लावणे आणि दक्षिण दिशेला दिवा लावणं शुभ मानलं जातं. खरं तर ही दिशा पूर्वजांची मानली जाते. त्यामुळे हा उपाय केल्यास पितृदोष दूर होतो. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. नेक्स्ट नेक्स्ट उपाय आहे मोहरीचे तेल. पितृपक्षात मुख्य प्रवेशद्वाराजवळ दिवा लावणं शुभ मानलं जातं. मोहरीच्या तेलात दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर राहते. याशिवाय पितरांचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्यानंतरचा उपाय आहे गाईचे तूप. घरात ईशान्य कोपऱ्यात रोज गाईच्या तुपाचा दिवा लावावा. यामुळे माता लक्ष्मीची कायम तुमच्यावर कृपादृष्टी राहते. तसेच पूर्वजांनाही आनंद मिळतो व पूर्वजही आशीर्वाद देतात. त्यानंतरचा उपाय आहे म्हणजे पिंपळाचा उपाय. पिंपळाच्या झाडावर देवी देवतांसह पूर्वजांचाही वास असतो अशी मान्यता आहे. यामुळे पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन तुपाचा दिवा लावल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. नेक्स्ट उपाय आहे पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावावा.
पितृपक्षात तर तो कोणत्या ठिकाणी लावावा? पितृपक्षात संध्याकाळी नियमितपणे स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावल्याने तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळेल. याशिवाय माता लक्ष्मी, अन्नपूर्णा दोघेही प्रसन्न होतील. पितृपक्षात संध्याकाळी दक्षिण दिशेला घराच्या स्वयंपाकघरातील पिण्याच्या पाण्याजवळ पिंपळाच्या झाडाखाली काळे तीळ आणि मोहरीचे तेल वापरून, तसेच घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावणं शुभ मानलं जातं. तेल व जागा योग्य, दिव्याची दिशा, तेल व जागा योग्य निवडल्यास पितृदोष कमी होण्यास मदत होते असं सांगितलं जातं. तर हे होते पितृपक्षात ह्या पंधरवड्यामध्ये कोणत्या ठिकाणी दिवा लावायचा आणि कोणतं तेल किंवा कोणत्या मुख्य स्थानी दिवा लावायचा, ते हे होते उपाय. तर हा दिवा लावल्यानं पितृदोष दूरही होतो, तसेच पित्र आपल्याला आशीर्वादही देतात, तसेच आपल्या घरात सुख समृद्धीही नांदते. त्याच्यामुळं पितृपक्षात ह्या पंधरवड्यात ह्याच ठिकाणी दिवा लावा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हा हा व्हिडिओ तुमच्या नवीन मित्रमैत्रिणींनाही पाठवा, म्हणजे त्यांनाही ह्या व्हिडिओचा लाभ मिळेल. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.